आज दिवसभर मस्त ऊन पडलं होतं. यावर्षी मे महिन्यापासून पावसानं हजेरी लावली ती ऑक्टोबर महिना उजाडला तरी कायम आहे. एकीकडं परतीचा पाऊस सुरू झालाय तर दुसरीकडं महाराष्ट्रावर शक्ती चक्रीवादळाचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. 5 ऑक्टोबरपासून मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना शक्ती चक्रीवादळाचा फटका बसू शकतो. तर उर्वरित महाराष्ट्रात मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. जोरदार वाऱ्यासह पुढील 4 दिवस महाराष्ट्रात पावसाची रिपरिप राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. यावर्षी पावसानं महाराष्ट्रासह देशाला झोडपून काढलं. त्यातून पंजाब, राजस्थान, हिमाचल प्रदेश, ओडिसा अशा अनेक राज्यांना महापुराचा फटका बसलाय. 2 आठवड्यांपूर्वी मराठवाड्यातही अतिवृष्टी झाली आणि सोलापूर, बार्शीसह 5 जिल्ह्यांना महापुराचा विळखा बसला. मराठवाड्यातील महापुराचं संकट थोडंसं कमी होत असताना गेल्या 2 दिवसात पावसानं काहीशी विश्रांती घेतली होती. आज दिवसभर बऱ्यापैकी ऊन होतं, त्यामुळे नागरिकांनाही दिलासा मिळाला. पण रविवारपासून पुन्हा एकदा राज्यात आठवडाभर पावसाचा जोर वाढेल अशी शक्यता आहे. विशेषतः विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा आणि कोकणात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेलं कमी दाबाचं हवेचं क्षेत्र निवळत असताना आता अरबी समुद्रात शक्ती चक्रीवादळ घोंगावतंय. 2025 या वर्षातील पहिलं चक्रीवादळ महाराष्ट्रावर घोंगावत असून पुढील 3 दिवसात या चक्रीवादळाचा परिणाम दिसून येऊ शकतो. विशेषतः मुंबई आणि कोकण किनारपट्टीवर 60 ते 65 किलोमीटर प्रतितास वेगानं वारं वाहील आणि समुद्र खवळलेला असेल असा हवामान खात्याचा अंदाज आहे. त्यामुळे मच्छीमारांनी समुद्रात जाऊ नये असं आवाहन हवामान खात्यानं केलंय. मंगळवारी 7 ऑक्टोबरपर्यंत शक्ती चक्रीवादळाचा प्रभाव असेल, त्यामुळे परतीचा पाऊस कधी परतणार याचं नेमकं उत्तर अजून तरी मिळालेलं नाही.